एकीकडे मविआ आरक्षण मिळावं यासाठी आग्रही भूमिका घेते आहे, काँग्रेस सुद्धा या भूमिकेमध्ये आहे, मात्र त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. आपल्यासोबत भाजपाचे आमदार राम कदमजी जोडलेले आहेत. राम कदमजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. अमेरिकेतील एका कार्यक्रमामध्ये Rahul Gandhi यांनी भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं वक्तव्य केलेलं आहे. मात्र एकीकडे काँग्रेसचे स्थानिक नेते किंवा देशातील नेते आरक्षणाच्या बाजूने असताना Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय.
नाही, तर काँग्रेसचे इतर नेते काय वक्तव्य करतात त्याला याच्यासाठी महत्व नाही आहे, कारण काँग्रेसचे सर्वेसर्वा Rahul Gandhi आहेत.
जी
त्यामुळे Rahul गांधीचं म्हणणं असेल आरक्षण रद्द करू, तर याचा अर्थ देशभरातल्या समस्त समाजाने आता विचार करावा लागेल. ते मराठा असतील, ओबीसी असतील, आपले दलित बांधव असतील, या सगळ्या लोकांनी Rahul गांधींना आता धडा शिकवण्याची वेळ आहे. कारण जे पोटात आहे ते होटात आहे. त्याच्यामुळे खरे काँग्रेसचे मनामध्ये कशा पद्धतीने या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा विरोध आहे तो समोर येतो. आणि हा विरोध आत्ताचा नाहीये.
जी.
आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच काँग्रेस पक्षानं दोनदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरं तर पात्रता, त्यांची विद्वत्ता देशाचे पंतप्रधान व्हावेत एवढी असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी डावललं गेलं. आणि डावलण्याच्या पाठीमागे कारण काय होतं? हा काँग्रेस पक्ष. आणि याच काँग्रेस पक्षाचे आज नेते आरक्षणाच्या विरोधात बोलतात, आरक्षण संपवणार असं म्हणतात. तर या देशातले सर्व समाज Rahul Gandhi आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाला माफ करणार नाहीत. या बाबतीमध्ये तीव्र आंदोलन आम्ही छेडू.
जी. मात्र एकीकडे राम कदमजी, काँग्रेस किंवा मविआ इंडिया आघाडी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये संविधान बचाव मोहीम त्यांनी उघडली होती आणि आता Rahul Gandhi यांची ही भूमिका समोर येते आहे. भूमिका दुटप्पी वाटत नाहीये?
पूर्णपणे भूमिका दुटप्पी आहे. म्हणजे लोकांमध्ये गैरसमज पसरवायचा, पसरवून नंतर काही जागा मिळवायच्या आणि पुन्हा आता निवडणुका संपल्यात तर आता जे खरं मनामध्ये आहे की कशा पद्धतीने बाबासाहेबांचं संविधान हे बदलायचं, तर हेच त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून समोर येत आहे.
जी.
त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष आणि Rahul Gandhi यांच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
जी. मात्र अमेरिकेमध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे, तोंडावरती विधानसभा निवडणुका आहेत, महायुती कशा प्रकारे आता Rahul Gandhi यांच्या या वक्तव्याविरोधात पुढे येणार आहे? आंदोलन तर असणार आहे, आणखी काही करणार आहात का?
नाही, हे केवळ एक वक्तव्य नाहीये, तर त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा, OBC, Dalit, SC, ST, NT या सर्व समाजाला त्यांनी अंगावर घेतलंय. आता या समाजाच्या लोकांनी ठरवायचं की या काँग्रेसच्या सोबत एवढी वर्ष काही लोकांनी साथ दिली असेल, आता या काँग्रेसला साथ नाही तर या काँग्रेसला हद्दपार करण्याची वेळ आली.
जी जी. राम कदमजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.